मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
भारतीय संविधानाचा बोलो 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 बोलो.
भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक. आपल्या भारत देशात भारतीय संविधान हेच लोकशाही व्यवस्थेमध्ये सर्वोच्च असून भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक झाले आणि संविधानाचे महत्त्व अधोरेखित केले. निमित्त होते आजच्या संविधान दिनाचे. संविधान दिनानिमित्त भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर अध्यक्ष श्री सुनील केदार, ज्येष्ठ नेते महेश हिरे यांनी सातपूर राजवाडा येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास वंदन केले. यावेळी मंडल अध्यक्ष नारायण जाधव तसेच भारतीय जनता पक्षाचे जुने नवे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नाशिक महानगरपालिका निवडणुकीतील इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.
वंदे मातरम, वंदे मातरम.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
दे दे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोक.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.